तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण इकडच्या शेतात आलेलो आहे. लग्नाला गेलतो एका आणि लग्नावरनं म्हणलं इकडल्या शेतातनं जावं. शेत ड्रिप टाकलेली आहे, ड्रिपवर पाणी चालू केलेलं दिसत नाही अजून. का चालू केलं नाही का पाणी ड्रिपवर?
नाही अजून ती बसवायचं आहे की
आता काय करावं,
ती बसवायचं राहिलंय आता. तात्या म्हणलं असं भिजवून घेतो, तेवढ्यानं कवा भिजायचं, पुन्हा दुसऱ्या बारीनं सोडायचं.
हे रानाला पाणी लय लागतं का?
लय लागतं, काय करावं आता. ते सहा फुटावर आहे त्या नळ्या, कवा भिजायची मग.
पाणी भरपूर चालतंय का?
हो
ती जाळी काढून टाकली ना, जाळी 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 का बसवली?
नाही हाय का बसवली की
अगं फास्ट पाणी आलं असतं, ती जाळीने जरा दाब दे.
घाण येते, ड्रीपवर सोडायचं होतं ना म्हणून.
हां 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 बर. ग्लास आहे का तिथं?
गलास नाही घरी आहे.
बरं, पाणी पेलो असतं.
आणता आणता नाही
आमच्या ह्या विहिरीचं पाणी लय मस्त लागतं प्यायला, चांगलं पाणी आहे अजून तर चांगलं आहे.
चपल्या काढून पी, चपल्या काढून येऊन पिते तर का न ग उठाय की.
हां होय, पेतो पेतो की. पाणी पाणी म्हणजे जीवन. आता सुकायला लागलेली ज्वारी अशी दिसते, पाणी दिलं की जरा टवटवीत दिसायला लागली लगेच.
काय करावं आता, आठवडा दिवस पाळी तर जमतंय भिजवायला, रात पाळी जमत नाही.
हम्म. बरं, ती मला दूध देणार होती तो,
हा हाय की ठेवली की बाटली.
तिथंच आणलं काय दूध?
तिथंच दिलं त्यांना आणून, उभा राहिला होता येऊन, आम्ही येतो तर वाटलं.
बर. ते रतीब लावलाय ना एक जणाकडं, ते दूध आपल्याला कुत्र्याची पिलं आणले ती त्यांना थोडंसं लागतंय भाकरी चूर्ण.
हम्म
आता बंद करायचं त्यांचं दूध, मोठी झाली आता, चांगली झाली मोठी आता.
झाली का?
होय. हिथली कुठं आहे ती का पिली?
हाय की किती तिथं बसते ती मग तर त्या कुरीत वा बघते ती गेलं आपण ती.
की आता हिती हिथंच मोठी होणार ती.
काय माहिती हाला नाही ते आपल्याला सुद्धा बघते ती येऊ देत नाही.
हा बर. घेवड्याच्या शेंगा आहेत इकडं. ह्याला कुठला घेवडा म्हणायचा काय?
कसला कोणा ठेवायचं तरुणात माहित आहे, तिनंच बी दिल तर मला.
हां, तनुजाने बी दिलं तर ती श्रावण घेवडा असणार आहे.
काय माहिती बॅ.
मस्त भाजी लागते ह्याची. तिकडे बी आहे ह्याचं बी, तिकडे बी आहे म्हणलं.
हा
दोन तीन याला असलं तरी मस्तपैकी
अरे दोन हे तर एक आलता आणि ते तर दोन लावलं होतं, दोन का तीन गच भरलं या ना.
मस्तपैकी भाज्या होत्या त्या. आपल्या तुरी शेंगा बघा. यंदा कीड नाही का नाही तुरीवर?
हाय की रे कीड
कुठं तरी आहे एवढी आहे, मग एखादी राहणारच की.
कीड हाय की मवा पडायला लागलाय मवा.
चांगली आहे तूर इकडची बी, तिकडची बी तूर चांगलीच आहे. मस्त शेंगा आहे. वाकली आता तूर खाली. ही कडला हवा, कडला हवा मिळते म्हणून शेंगा बघ ना.
शेंगाच्या वजानं
आणि अशी तूर तुला कड मध्ये दिसणार नाही, आहे का नाही?
नाही, मध्ये नाही, कडेलाच आहे. हम्म.
हवा ऊन भेटलं पाहिजे.
हम्म.
अंतर मला तर वाटतं का नाही अकरा अकरा फूट अंतर ठेवायला पाहिजे.
ए एवढं असतं काय?
आता काय करावं, तुला उत्पन्न हो का असं ही कसं कसं वाकले त्या तुरी, हे असं उत्पन्न मिळणार. दहा फुटावर तूर लावायची, दहा अकरा फुटावर, आणि बघ उत्पन्न तुरीचं कसं मिळतंय. त्याला जेवढं सूर्यप्रकाश हवा मिळेल मोकळी तेवढं त्याचं उत्पन्न वाढतं. इकडं भुंगा एक घेवड्याच्या फुलांवर मध प्यायला लागलाय. हम्म कसं मध पितोय बघा, भरपूर मध मिळाला बाबा त्याला ह्या फुलामधनं.
हा.
हां, लय वेळ ते त्याच्यातच बसला होता. दोन तीन भुंगा आहेत. आता लाकडाची घरं नाही ती, त्याच्यामुळे भुंग कमी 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 व्हायला लागले ते. भुंग्यांना पहिले तसलं कोटं असायचं का आपलं, आडू फिडू भुंग लागायचं त्याच्यात,
हा, कोट्याला लागायचं. रानात सारी कुरू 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 आवाज यायचा रातभर, कूर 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 ती पोकरायचं बाबू कोट्याच.
त्यात कुरकुर कुर लाकडं पोखरत बसायचे. हम्म आणि त्यात त्यांची घरं करायची. आता तशी घरं राहिली नाही ती, त्याच्यामुळे भुंगा सुद्धा कमी दिसायला लागलं. भुंगा ही शेतकऱ्यांचा मित्र आहे बघा, ही कसं परागसिंचन घडवून आणतंय. जिकडं मधमाशा नाही त्या तिकडं भुंग जातात, काम करतात. झालं का?
हम्म.
कोथिंबीर कुठं आहे थोडीशी ती?
त्या तिथं आहे तिथे कोपऱ्यात हिरवं लय दिसतंय का?
हा तिथं आहे काय?
हा, घे उपटून तिथली जाता जाता.
बरं चला चला, आलोय रानात आता. आणि गायींना पाणी पाजायला सोडावं लागेल. तिला सांगितले मोटर चालू करून ये म्हणून. मोटर चालू झाली की आपलं टिपाडही भरून ठेवायची. आज आहे बुधवार, चार आठ दिवस झालं मोटर चालू केली नव्हती आपण. गाई वाट बघत बसले ते, गवत वाळून गेली आता, पायाला कुसळ टोचायला लागली.
कोळपायला जरा यायला उशीरच झाला आज, है ना हो?
उशीर झाला. चिलची भाजी लय उगवली ह्याच्यात.
खायची करून भरपूर जवळ हाय तवर रानात.
हम्म
आणि वरी खरवाड आले, असा आबाळ आहे बघा. रंगीत खडू पानांवर असा पडल्यानंतर ती रंग कसा उमटतो तसं हे आबाळ आहे, ह्याला खरवाड म्हणते ते बघा. इकडे चांगलं दिसतंय बघा आता. आणि थोडंसं गार असतं हवेत, असं वातावरण असलं की दिवस इकडं कल्लाय मावळ तिकडं. आणि हे काय ह्यांच्या मागणं ह्यांची पाटच सोडत नाही ती, सारखी मागं फिरते ती. आता इकडे गेलं तर तिकडून, आता इकडं, पुन्हा ती तिकडे गेले की पुन्हा तिकडं पळणार. एक बसले पटांगणात तिकडं, एक बसले इथं, आणि एक फिरते मागं.
जमतंय चांगला
हा वापसा झाला आता व्हायला लागलाय. वापसा झाली तसं ते हे होतं ना, जमतं.
वापसा चांगला असल्यावरच कोळपाय जमतंय, नाहीतर मग काय होतं त्याला चिखल बसतंय त्या फासाला. आणि ह्यांचं इथलं मधलं चालू आहे, हे आपल्याला खुरपायचं आहे पण अजून खुरपाय आलेलं नाही. गवत बारकाय ते खुरप्यात दिसत नाही राहतं. तर आपलं नाही आडवं असं पेरलेलं आहे, ह्याच्यात कसं बी आहे, ही काय कोळपायला येत नाही. हे बघा इथं असं इथं मधी बी आले, त्यामुळे हे काही दोन सारं कडचं कोळपायला येत नाही, तर आपण खुरपून घेऊ. ही सुद्धा खुरपाय नाही आलं, पण हे काय काय मोठं तर नाही ना, ती तर काढून घेऊ आधी, पुन्हा साऱ्याबरोबर सारा खुरपण्यात जातेच. नका गेली बघा, तुम्हाला मी आताच म्हणलं होतं का नाही, इकडून तिकडं तिकडून इकडे. या काही चालली कुत्री, थांबतच नाही ती एका जाग्याला, नुसती मागं फिरत राहते ती. चला आता मी घेते खुरपून.
तर मंडळी ही नजारा बघा कसा आहे. हे असं क्वचितच बघायला मिळतं आभाळात, ते बी लक्ष द्यावं लागतं तेव्हा ते बघ जमतं. आपलं चालू आहे खुरपान आणि कोळपायचं. हे असं वसान वसान लागते, वसान काढावं लागतंय.
बरं
निघलं झालं. दोन तीन सारं झालं आपण चालू केल्यापासून. आपण एक दोन करायचं आणि बास करायचं, रोज थोडं थोडं घ्यायचं आपलं. मागं खुरपानाला अजून आलेलं नाही का? का आले खुरपान?
नाही लय बारीक आहे ती. कसं होतंय आज जरी आपण अशी पाळ घातली का तर ती बारीक ना कुणी अशी तशीच राहते,
हां दिसत नाही डोळ्याला अजून, तण दिसा नाही डोळ्याला, बारीक आहे तर अजून.
दिसत नाही डोळ्याला. हम्म
कोळपलं म्हणजे ना आणि हम्म
हो का, हे असं उपटून पडते. किती बारीक आहे बघा आता हे. हो का, किती तण आहे.
बारीक तण आहे, बारीक आहे.
हम्म त्यामुळे थोडंसं अजून मोठं होऊन द्यावं लागतं.
हम्म
दिवस मावळलाय आणि मावळतीला रसायन कसलं पडलंय बघा, एकदम लाल जरत असं दिसत नाही तर झाडे असल्यामुळं. आलोय आताच आपण रानात. आणि इकडे सुद्धा बघा एकदम क्लीन क्लीन करून घेतलं या, स्वच्छ झालंय, भारी वाटतंय.
गाय आणून बांधल्या मस्तपैकी. काय चाललंय दोघांचं?
का नाही बसलोय जरा. आणले गाय हा तिला लय लांब त्यानं बांधलं तिला, राखून बांधावं लागेल, राखडून बांधावं लय लांब,
आणलं की बापूचं काम आहे ती. बघा आमच्या बापूंनी गाय कशी बांधली.
लय लांब त्यानं उचलावं लागेल. तर मंडळी जेवण हे झालं. जेवणामध्ये आज होतं भाकरी आणि मुगाच्या डाळीची आमटी बनवली होती, हिरवी मिरची टाकून मस्तपैकी. बरं वाटलं जेवण करून. भात बनवला होता त्यांनी, मी भाकरी भात खाल्ला, त्यांनी नुसताच भात खाल्ला. आता तिथं चालू आहे शेंगा नीट करायच्या. सकाळी घेवड्याच्या शेंगा आणलेल्या लागली नीट करायला. उद्या सकाळी आता घेवड्याचीच भाजी आहे काय मग?
नाही उद्या नाही,
मग
पण नीट करून ठेवली म्हणजे मग निवडायला सोपी जाते, म्हणजे तुटते, नाहीतर मग अशा हाताने तुटत नाही.
परत सादळते का,
साधारण हा वातडी येते.
त्यातलं पाणी निघून जातं. आता पाणी असल्यामुळे ती तुटते लवकर. पाणी कमी झालं की मग त्याची परत घेवड्याची शेंग मला लईच आवडायला लागले.
चांगली होती हो भाजी, भाजी चांगली होती.
हां मस्त होती भाजी.
हम्म.
दिवस मावळून गेला की रातकिड्यांचं चालूच असतं चिर्र ओरडाय.
हम्म आपण घरात आहे तरी आपल्याला एवढा आवाज येते, बाहेर जर गेलं नुसतं कानात किर्र होऊन जाते.
हां पण रातकिड्याशिवाय मन बी शांत होत नाही, झोप लागत नाही शांत. तिकडच्या शेडमध्ये होत होता लय रातकिरड ओरडायचं.
घरात घुसायचं हो, घरात घुसून वरडायचं.
घरात बसून ओरडायचं.
हम्म त्याच्यामुळं आणि असं गप्प बसतात माणसं हल्ले की आणि कळत नाही का आवाज.
पण
मात्र रातकिडा बघितला होता मी दिवसा, पण वरडताना बघितला नव्हता. ह्या दोन तीन वर्षात कळलं की रातकिडा कोणता आहे.
इथं ह्या घरात
पहिल्यापासून बघतोय पण तीच रातकिडा ह्या घरात आल्यावर कळलं.
ती त्यांचा आवाज ना नेम इतका चिरकास असतो की मोबाईलमध्ये सुद्धा शूट करा येत नाही, एवढा आवाज चिरकास असतो.
हम्म
मोबाईलमध्ये वेगळा येतो ना, असा वेगळा येतो आवाज.
असं एक वेगळा. पण ते आपण लहानपणापासून बघतोय तरी सुद्धा आपल्याला कळलं नव्हतं का नाही की हीच रातकिडा आहे म्हणून.
हम्म हम्म
ह्या घरात आल्यावर कळलं, कारण दिसला ते प्रत्यक्ष वरडताना दिसला.
दिसला दिसला ओरडताना दिसला. चला मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.